दिवाळी स्पेशल भाजक्या पोह्याचा चिवडा. धने घ्यायचे, बडीशोप, जिरे, काळं मीठ, साधं मीठ, हिंग, चाट मसाला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हिरवी मिरची घ्यायची. तुमच्या घरात जर लहान लेकरं असले तर कमी टाकायची हिरवी मिरची. काजू लाल झाले की काढायचे. गॅस मिडियम ठेवायचे. बदाम, लसूण घेतले आपूट, लालसर झाले की काढायचे लसूण पण. मनुके, मस्त मनुके तेलामध्ये फुगलेत. खोबऱ्याचे काप घेतले, शेंगदाणे, फुटाणे 2 वाटी टाकलेत फुटाणे, कढीपत्ता, भाजके पोहे इथे भट्टीतून आणले, मस्त कुरकुरीत आहेत असे, हाताने दाबले की फुटू लागले. तेल घ्यायचे कडकडीत, वाटलेला मसाला टाकायचे, कोथिंबीर, तीळ टाकायचे पांढरे, मिक्स करून घ्यायचे, लाल तिखट, हळद कमी किंवा जास्त टाकायचे, हळद आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. तेलाचं आहे ना केलेलं मसाल्याचं ती टाकायचे पोह्यांवर, हलवून घ्यायचे, हलक्या हाताने हलवायचे. मस्त वास सुटले घरभर. कुरकुरीत झाले एकदम. शेंगदाणे वगैरे होते ना फ्राय केलेले, आपण तेलामध्ये तळून घेतलेले, ते टाकायचे, पुन्हा हलवायचे अजून एकदा. थोडंसं पिठी साखर टाकायची, एकच चमचा. खूपच छान झाले चिवडा, लक्ष्मीनारायण चिवडा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.